भारतात राहणारे muslim धोक्यात असल्याचा कांगावा काही लोकांकडून वारंवार केला जातो. 2014 नंतर भारतात जेव्हा पंतप्रधान NarendraModiंचं सरकार आलं, त्यानंतर या प्रपोगंडाला आणखीनच बळ मिळालं. असे असले तरी वास्तव मात्र या सर्वांच्या उलट आहे. कारण भारताच्या लोकसंख्येमध्ये मुस्लिमांचा वाटा वाढला असून हिंदूंचा वाटा कमी झाल्याचं एका अहवालातून समोर आलंय. हा अहवाल नेमकं काय सांगतो, यावर hindu संघटनांचं नेमकं काय म्हणणं आहे, हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीच्या साईटवर Share of Religious Minorities a Cross Country Analysis हा अहवाल नुकताच जारी करण्यात आला. यात 1950 ते 2015 पर्यंतची आकडेवारी देण्यात आली आहे. हा अहवाल स्पष्ट करतो की गेल्या 65 वर्षात देशाची लोकसंख्या वाढली असली तरी यामध्ये hindu धर्मीयांची टक्केवारी पूर्वीच्या तुलनेत काहीशी कमी झाली आहे. अहवालानुसार 1950 ते 2015 दरम्यान भारतातील hindu लोकसंख्येमध्ये 7.82% घट झाली आहे. म्हणजेच 84.68% वरून 78.6% ही संख्या आली आहे. 1950 मध्ये muslim लोकसंख्येचा वाटा 9.84% होता. 2015 मध्ये तो वाढून 14.9% झाला. याचाच अर्थ मुस्लिमांचा वाटा 1950 ते 2015 या काळात 43.15% वाढला आहे. muslim धर्मियांबरोबरच देशातील इतर अल्पसंख्याक मानल्या जाणाऱ्या धर्मियांच्या लोकसंख्येत देखील वाढ झाली आहे. तर दुसरीकडे भारताच्या शेजारी देशांमध्ये अल्पसंख्याकांची लोकसंख्या ही झपाट्याने कमी झाली आहे. एकीकडे बांगलादेशची बहुसंख्य लोकसंख्या 1950 मध्ये 76% होती, आजही तीच आहे. पण हिंदूंच्या बाबतीत असे नाही. 1950 मध्ये बांगलादेशमध्ये 23% हे hindu होते आणि आता फक्त 8% ते उरले. पाकिस्तानमध्ये सुद्धा हीच अवस्था आहे. 65 वर्षांपूर्वी पाकिस्तानच्या लोकसंख्येमध्ये हिंदूंचा वाटा 13% इतका होता, तो आता फक्त 2% आलाय. झपाट्याने वाढणारी muslim लोकसंख्या देशासाठी विघातक असल्याचं Vishva Hindu परिषदेचे संयुक्त महामंत्री डॉक्टर सुरेंद्र जैन यांनी नुकतेच एका व्हिडिओद्वारे म्हटलंय. ते म्हणाले की वाढलेल्या लोकसंख्येमध्ये बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंग्यांचा समावेश नाही. जे muslim लोक स्वतःला जनगणनेपासून दूर ठेवतात अशा लोकांचा सुद्धा यात समावेश नाही. त्यामुळे या सर्वांची संख्या वरील आकडेवारीत एकत्रित केली तर येणारी एकूण संख्या ही निश्चितच चिंताजनक आहे. आम्ही हिंदूंना गंगेत वाहून टाकू, राम मंदिरास हटवून त्या ठिकाणी पुन्हा बाबरी बांधू, अशा प्रकारची विधानं muslim समाजातील काही धर्मांधांकडून सर्रासपणे केली जातात. हे आपण समाज माध्यमांवरही पाहिलेलं असेल. याच विचारांची लोक गेली 1200 वर्ष देशावर सत्ता गाजवू पाहत आहेत. आधी आक्रांतांच्या रूपाने, त्यानंतर इंग्रजांच्या साथीने देशावर सत्ता गाजवली आणि आता काँग्रेस पक्षाला सोबत घेऊन देशावर सत्ता गाजवू पाहत आहेत, असे मत डॉक्टर सुरेंद्र जैन यांनी व्यक्त केले.
या अहवालास केंद्रस्थानी ठेवून Vishva Hindu Parishad एने काही मागण्या केल्या आहेत. 15% जास्त लोकसंख्या असणारे हे कुठल्या निकषांवर अल्पसंख्याक आहेत, अशांकडून अल्पसंख्याकाचा दर्जा काढून घेतला पाहिजे. वारंवार धर्माच्या आधारे आरक्षण मागण्यांवरही योग्य कारवाई केली पाहिजे व एक समान लोकसंख्या धोरण हे बनवलं गेलं पाहिजे. वास्तविक अहवाल पाहिला तर हा 1950 ते 2015 या कालावधीतला आहे. म्हणजेच बहुतांशी काँग्रेस सरकार असलेल्या कालखंडातील हा अहवाल म्हणायला हरकत नाही. तर मग लोकसंख्या नियंत्रणाच्या दृष्टीने काँग्रेसने सत्तेत असताना नेमकं काय केलं हा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.